नमस्कार, Trishool R D S मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. Unlearning नावाचा एक प्रकार असतो मित्रांनो. म्हणजे काय आहे की आपण जे काही शिकलं, जाणून घेतलं, त्या आधारावर त्या चाकोरीतून आपण आजूबाजूला बघत असतो आणि आपली मतं आपल्या शिक्षणानुसार ठरवत असतो. अशा वेळेस आउट ऑफ बॉक्स थिंकिंग करण्याची गरज असेल तर काही प्रमाणात Unlearning करणं म्हणजे पाटी कोरी करणं आवश्यक बनतं. मग आपण नव्या वेगळ्या दृष्टिकोनाने बघू शकतो. भूगोल आणि नकाशाच्या बाबतीत तुम्ही आम्ही जे काही शिकलंय त्यातल्या काही गोष्टी आता अनलर्न करण्याची, बदलण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. एका महत्वाच्या माइलस्टोन पाशी जागतिक राजकारण येऊन ठेपलंय आणि तिथून कोणत्याही दिशेला जग गेलं तरी इकडचं किंवा तिकडचं कुठलं ना कुठलं मोठं वळण हे निश्चित आहे. त्यामुळे ब्रेस your self, आपल्या खुर्चीचे बेल्ट बांधून ठेवा. रशियाचा नवा नकाशा येऊ घातलेला आहे. Trump टू पॉईंट ओ सुरू होताना ताबडतोब आणि निवडणुकांच्या प्रचाराच्या वेळी सुद्धा ट्रम्पनी एक गोष्ट जाहीर केलेली होती की Ukraine आणि रशिया हे युद्ध थांबण्यासा-, थांबवण्यासाठी तो पुढाकार घेईल. त्यानुसार नुकत्याच saudi arabia त वाटाघाटी चालू झाल्या, कदाचित आतापर्यंत त्या समाप्तही झाल्या असतील. दोन वर्षापासून चालू असलेलं हे युद्ध चर्चेच्या काही एका फेरीनं लगेच समाप्त होईल असं नाही, पण कदाचित आणखी एक दोन फेऱ्या लागतील. पण काही बाबतीत रशिया आणि अमेरिका यांच्यात सहमती बनली असून Ukraine ला मान्य असो वा नसो हे युद्ध लवकरच समाप्त होण्याची शक्यता आहे. Ukraine चा डॉनबास वगैरे रशियानं जिंकलेला भूप्रदेश सोडायला पुतीन काही तयार नाही, हे स्वाभाविक आहे. ट्रम्पचीही याला हरकत नाही असं दिसतंय. त्यामुळे जवळपास निम्मा Ukraine जो रशियाच्या कब्जात आहे तो रशियाच्या नव्या नकाशाचा भाग होईल असं दिसतंय. हा जो नकाशातला होऊ घातलेला बदल आहे ती तर नुसती सुरुवात आहे मित्रांनो. अजून पुढले होऊ घातलेले बदल बघा आता. Europe चा नकाशा. Ukraine युद्ध थांबल्यानंतर रशिया थांबेल अशा भ्रमात कुणीच राहू नये. रशियाला झेलेन्स्कीच्या माध्यमातून बायडन आणि डेमोक्रॅट्सनी उचकवून हे युद्ध ओढवून घेतलं हे खरं, पण Ukraine च्या मिळालेल्या तुकड्यावर रशियन अस्वल गप्प बसेल का? की सोव्हिएत संघराज्याच्या काळात ताब्यात होते ते ते एक एक देश पुतीन बळजबरीनं बळकावत सुटेल? तसं असेल तर रशियाचं पुढचं लक्ष कोणतं असेल? त्याबाबत दोन शक्यता आहेत. एक म्हणजे आर्क्टिक सर्कलमध्ये सुरू असलेल्या रिसोर्स वॉरच्या दृष्टीनं तो स्कॅन्डिनेव्हियन देशांच्याकडे आपला मोहरा वळवू शकेल. तसं झालं तर फिनलंड, एस्टोनिया, लाटविया, लिथुआनिया या देशांची काही खैर नाही. तसंच फिनलंडच्या एवढा खूप नाही, पण नॉर्वेचा मात्र काही भाग रशियाला लागून आहे. जर नॉर्वेवर रशियाची नजर पडली तर ब्रिटनच्या पोटात गोळा येणार हे निश्चित. जर रशियानं उत्तराऐवजी पश्चिम आणि नैऋत्य दिशेकडे मोर्चा वळवला तर मोल्डोव्हिया, हंगेरी, स्लोवाकिया, रोमानिया या देशांपुढे त्यांचं नकाशातलं स्वतंत्र अस्तित्व टिकवण्याचा प्रश्न निर्माण होईल. अहो, रशियालाच एकट्याला विस्ताराचे डोहाळे लागले तसा अजिबात नाहीये.
अमेरिकेच्या परसदारी काय वेगळं चाललंय? अध्यक्षपदी दुसऱ्यांदा विराजमान होताच ट्रम्पनं जी काही डरकाळी फोडली त्यात त्यांनी canada, Greenland आणि panama या देशांना धमकी दिली. अमेरिकेच्या समोर या तीन देशांची खरं तर काहीच पत नाही आणि असं असूनही थेट बळ वापरण्याचा इशारा देणारं विधान ट्रम्पनी केल्यावर अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं आणि अगदी तात्याला वेड्यातही काढलं. पण तज्ज्ञांचं विवेचन जर ऐकलं तर लक्षात येतं की इतक्या टोकाची भूमिका त्यानं घेण्यामागे नेमकं काय कारण असू शकेल. याच्या मुळाशी आहेत दोन गोष्टी. एक तर अमेरिकेच्या मुख्य भूमीची म्हणजे मेनलँडच्या सुरक्षेची काळजी आणि दुसरं म्हणजे आर्क्टिक प्रदेशातली ऊर्जा स्रोतांची स्पर्धा. आर्क्टिकमध्ये बर्फाचे थर वेगाने वितळत असून तिथली नवनवी भूमी उत्खननासाठी उपलब्ध होत आहे. नैसर्गिक वायू, तेल, हिरे, लोह, तांब, निकेल, झिंक फॉस्फेट इत्यादी साठे मुळात तिथे आहेतच. त्याशिवाय अजून काय काय सापडणार आहे पुढे माहीत नाही. औद्योगिक उत्पादनाच्या दृष्टीने ही खनिजं अत्यंत महत्वाची आहेत. तिथल्या स्पर्धेत रशिया, अमेरिका हे मुख्य दोन भिडू असले तरी गेल्या काही वर्षात कॅनडाला मुख्य बेस बनवून चीनने आर्क्टिक स्पर्धेत चंचू प्रवेश केला आणि तिथे प्रभाव टाकायला सुरुवात केली. चीनची मजल तर एवढी पुढे गेली की त्यांनी मीठ मसाला लावून एक एक कहाण्या सांगायला सुरुवात केला. काय तर म्हणे प्राचीन काळी चीनी जहाजं, चीनी माणसं प्रवास करत करत Greenland ला पोहोचले, त्यातले बरेचसे तिथेच राहिले, त्यामुळे Greenland चे जे नेटिव्ह किंवा मूळचे लोक आहेत ते चीनीच आहेत असा त्यांनी दावा केला. याचा अर्थ एकच, एक प्रकारे Greenland मध्ये लुडबुड करण्याचा, जमल्यास अख्ख्या Greenland चा घास बळकवण्याचा आणि तिथले नैसर्गिक अधिकार आपलाच आहे अशा प्रकारची वातावरण निर्मिती चीननी चालू केली. यातून आर्क्टिकच्या स्पर्धेत तिरंगी लढत बनायला लागलेली होती आणि हे चीनला canada चीनला कॅनडाचा उपयोग होत होता आणि म्हणून तिथला जो प्रभाव चीनी माफियांचा, चीनी उद्योगपतींचा, चीनी गुप्तहेरांचा कॅनडात जो सुळसुळाट चाललेला होता तो थोपवणं फार आवश्यक होतं. आणि तिथे या माफिया उद्योगपती हस्तक असे जे चीनी घटक एकमेकांच्या स्पर्धक संपर्कात राहून कॅनडाच्या राजकारणावर मोठा परिणाम घडवत आहेत. गेल्या पंधरा वर्षात कॅनडाच्या राष्ट्रीय राजकारणात चीनी वर्चस्व सतत वाढत आहे अशी ओरड कॅनेडियन लोक करतायत. कॅनडामधून अमेरिकेत राजरोसपणे घुसखोरी चालत होती, त्यात खलिस्तानी वगैरे तर होतेच, पण चीन समर्थक माफिया टोळ्यांचे लोकही हस्तकही होते. बायडनच्या आणि पूर्वी ओबामाच्या डेमोक्रॅट्सच्या काळात उत्तरेस कॅनेडियन सीमेवर आणि दक्षिणेस मेक्सिकन सीमेवर जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात येत होतं. डेमोक्रॅट्सना हक्काची मतं मिळावीत यासाठी लाखो बेकायदेशीर घुसखोर निर्वासितांना अमेरिकेत मुद्दाम स्थायिक केलं जात होतं. डेमोक्रॅट्स तर जिंकत गेले, पण अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षेला खूप मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झाला. त्यामुळे अमेरिकन लोक खडबडून जागे झाले आणि ट्रम्पच्या रिपब्लिकन टीमच्या मागे ते खंबीरपणे उभे राहिले. उत्तरेस canada आणि Greenland च्या Greenland चीनच्या प्रभावाखाली येत असताना अमेरिकेच्या अस्तित्वाला नख लागण्यासारखं आहे. ट्रम्पला ही कल्पना होती, म्हणून दक्षिणेस panama कॅनलमधून जो प्रचंड सामुद्री वाहतूक चालते त्या व्यापारावरती आणि अमेरिकेला उत्तरेप्रमाणे दक्षिणेकडूनही कात्रीत पकडण्यासाठी चीन गेल्या पंधरा वीस वर्षापासून ऍक्टिव्ह होता. परिस्थिती हाताबाहेर चालली हे लक्षात आल्यामुळे ट्रम्पनी panama सुद्धा ताब्यात घेण्याचं वक्तव्य केलं. येत्या काही आठवड्यात चीन त्या दृष्टीनं अमेरिकेने काही चपळाई केली आणि तो कॅनल ताब्यात घेतला तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको.
परवा canada विरुद्ध अमेरिका हाईस हॉकी सामना होणार होता. त्यावेळेला कॅनेडियन राष्ट्रगीताच्या वेळेला अमेरिकन प्रेक्षकांनी बुईंग केलं. त्या कार्यक्रम त्या स्पर्धेच्या वेळेला जस्टिन ट्रुडो पी एम तो सुद्धा उपस्थित होता, पण trump काही कारणाने तिथे उपस्थित राहू शकला नाही. त्यासाठी त्यांनी जे पत्रक प्रसिद्ध केलं त्यात त्यांनी असं विधान केलं की अमेरिकेचं एक्कावन्नावं राज्य असा canada चा त्यांनी उल्लेख केला आणि गव्हर्नर ट्रुडो असं त्यांनी म्हटलं. हे खरं तर canada ला बोचणारी गोष्ट आहे, कारण ट्रुडो हा पी एम आहे, तो काही राज्यपाल नाही आणि canada हे काही चीनचं अमेरिकेचं एक्कावन्नावं राज्य नाही. पण अशा पद्धतीची थेट वक्तव्य ट्रम्पनी केलेली आहेत. तर एकंदरीत तिथल्या एक नकाशाच्या पातळीवरती अनेक बदल भविष्यात संभवतात. Europe आणि अमेरिका खंडातच भूराजकीय उलथापालथी होत आहेत का? असं काही नाही. यात आशिया कसा काय मागे राहील? पश्चिम आशिया आणि मध्यपूर्व म्हणजेच मध्यपूर्व, काही लोक पश्चिम आशिया म्हणतात, आपण मध्यपूर्व म्हणतो. अलीकडेच एके दिवशी अचानक syria तून रशियन सैन्य माघारीची बातमी आली. त्यापाठोपाठ तिथली असदची सत्ता ही उलथून पडल्याची बातमी आली. निर्माण झालेली पोकळी हयात तहरीर अल शाम म्हणजे एच टी एस या संघटनेनं भरून काढली. असं म्हणतात की तुर्कीची एच टी एसला फूस होती. एच टी एसच्या मागे कोणीही असो, पण syria तून रशियाने एकतर्फी माघारी जाणं हे काही अचानक घडलेलं नव्हतं. त्याबाबत trump पुतीन यांच्यात काहीतरी डील झालेला होता असं दिसतंय. रशिया जर syria तून माघारी जाणार असेल तर Ukraine चा रशियाने जिंकलेला भाग रशियाकडेच ठेवू देऊ असं काहीसं अमेरिकेने रशियाला कळवलेलं असावं. या प्रकारच्या trump पुतीन सहमतीमुळे पश्चिम आशियाच्या रिमॅपिंग आणि रिशफलिंगला एक प्रकारची गती मिळालेली आहे एवढं निश्चित. रशियाचं syria तून जाणं म्हणजे तात्पुरतं का होईना पश्चिम आशियाच्या अरबी राजकारणातून रशियाने बाजूला होण्यासारखं आहे. त्यात रशियाचा नेमका काय फायदा, आणि फायदा जर नसेल तर रशिया माघारी तरी का गेला? तर रशियाचा फायदा एवढाच की एकाच वेळेस अनेक फ्रंट्सवर आपलं सैन्य लढत असेल तर सैन्यावर एक प्रकारचा ताण पडतो आणि विशिष्ट एका फ्रंटवरती शक्ती केंद्रित न होता आपली सबंध फळी विरळ होत जाते. syria तून सैन्य माघारीचा थेट लाभ म्हणजे Ukraine च्या रशियानं जिंकलेल्या भूभागाला अमेरिकेची मान्यता मिळणं. ही गोष्ट रशियासाठी अतिशय फायद्याची आहे, कारण झेलेन्स्की आणि युरोपीय देश कितीही बोंबलत बसले तरी अमेरिकेने मान्यता दिली आहे या एका वाक्यानं रशियाला यशस्वीपणे निम्मा Ukraine पचवता येणार आहे. शिवाय भविष्यात Europe मध्ये आणखीन खोलवर मुसंडी मारण्यासाठीची तयारी करायला त्याला अवसर मिळणार आहे, वेळ मिळणार आहे. या या दृष्टीने रशियासाठी हे हा एक फायद्याचाच डील म्हटला पाहिजे. syria तून रशिया बाजूला होणे याचा अर्थ इराणला रशियानं वाघाच्या तोंडी देण्यासारखं आहे किंवा इराणला ट्रेनखाली ढकलण्यासारखं आहे. syria तलं असद सरकार हे एकाच वेळी रशिया आणि इराणच्या पाठिंब्यावर चालत होतं. असदच्या सत्तेत असल्यामुळे इराणला इस्रायलच्या विरुद्ध स्ट्रॅटेजिक डेप्थ मिळत होती, पण तुर्की समर्थित एच टी एसचा तिथे शिरकाव झाल्यामुळे इराण समर्थित दहशतवादी गटांना syria त तुर्की समर्थित एच टी एस वगैरे गटांविरुद्ध शक्ती खर्चावी लागणार आहे, कारण इराण आणि तुर्की यांच्यात सुप्त संघर्ष आहे. त्यामुळे इस्रायलकडे लक्ष द्यायला इराणला वेळ नाही मिळणार आता.
syria तून रशियानं हटणं ही इराणसाठी धोक्याची घंटा आहे. इराणचा लवकरच बँड वाजवला जाणार आहे याची गावभर दवंडी पिटण्यासारखं हे आहे. syria त रशिया नाही याचा अर्थ इराणच्या मदतीला अडीनडीला रशिया धावून येऊ शकणार नाही. हमास, हेजबोल्ला आणि हुथी यांची गठडी तर इस्रायल आता वेगानं वळेलच, पण इराण विरुद्ध मोठी मोहीम अमेरिका उघडेल की काय याची शक्यता आहे. हे करणं अमेरिकेला शक्य आहे. इराक आणि इराण आणि इराकला चिकटून सीमा असलेल्या syria च्या सीमावर्ती भागात अमेरिकी सैन्याचं अस्तित्व आहे. शिवाय कुवेत, कतार, युएई, saudi मध्ये मोठे अमेरिकी सैन्यतळ आहेत. अफगाणिस्तानमध्ये अमेरिका पुन्हा एकदा सैन्य पाठवणार आहे अशी कुजबूज चालू आहे, पण यावेळी ते तालिबानच्या विरुद्ध नाही तर इराणला वठणीवर आणण्यासाठी ही तयारी चाललेली आहे. या कोलाहलात भारतीय उपखंडासाठी नेमकी काय सुवर्णसंधी चालून आली आहे? भारतीय उपखंडात नेमकं काय महाभारत चालू आहे? अलीकडेच पाकिस्तानी संसदेत मौलाना फजलुर रहमान यांनी एक मोठं विधान केलं. बलोचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा म्हणजे केपीके असं त्याला म्हटलं जातं, त्या बलोचिस्तान आणि केपीके मध्ये पाकिस्तानच्या हातातून केव्हाही जाऊ शकतात असं तो म्हणाला. केपीके म्हणजेच पूर्वीचा वायव्य सरहद्द प्रांत, यामध्ये तेहरीके तालिबान पाकिस्तान टीटीपी सक्रिय असून बलुचिस्तानात बलोच लिबरेशन आर्मी म्हणजे बीएलएचा जोर आहे. टीटीपीनी केपीके मध्ये पाकी सैन्याची पळता भुई थोडी केली असून बीएलएने बलुचिस्तानात पाकड्यांचं कंबरडं मोडलंय. रेहमान म्हणतोय की जर पाच सात बलोच जिल्ह्यांनी स्वातंत्र्य जाहीर केलं तर पाकिस्तान काहीही करू शकणार नाही, इतकी भीषण परिस्थिती तिथे आहे. पाकी तज्ज्ञ आणि पाकी मीडियाला यामध्ये नेहमीप्रमाणे राखी साजिश दिसत राखी साजिश दिसत असली तरी आपला नाईलाज आहे, पण बलुचिस्तान स्वतंत्र जर झाला तर अमेरिकेला मात्र ते चालणार आहे असं दिसतंय. इराणची घेराबंदी करण्यासाठी बलुचिस्तान स्वतंत्र होणं हे अमेरिकेला आवश्यक वाटत असावं. इराणचा नकाशा पाहिला की हे अधिक स्पष्ट होतं. बलुचिस्तान स्वतंत्र झाल्यास त्याच्या अतिरिक्त सुरक्षेच्या नावाखाली अमेरिकेला तिथे सैन्य ठेवता येईल. तसं झालं तर इराणच्या आग्नेय वेशीवर अमेरिकी सैन्य दत्त म्हणून हजर होईल. समुद्रातून तर युएस नेव्हीच्या विमानवाहू नौका मोर्चा सांभाळतीलच, पण पूर्व आणि पश्चिम दोन्हीकडून दाब देता येण्याची स्थिती आली की मग अमेरिका आणि इस्रायल इराणचा सँडविच करतील. तसं झाल्यास इराणच्या ताब्यात असलेला आग्नेयकडचा बलुची भूभाग, ज्यात छाबाहार बंदर सुद्धा आहे, तो भाग स्वतंत्र बलुचिस्तानला जोडला जाईल. इकडे bangladesh चं काय करणार या प्रश्नावर ते modi बघून घेतील हे ऐतिहासिक उत्तर तात्यांनी देऊन जगात भारताच्या ताकदीची द्वाही फिरवली. याचा अर्थ बायडनच्या काळात bangladesh आत अमेरिकेचे जे काही उपद्व्याप चालू होते ते थांबतील का? अगदी शंभर टक्के नाही तरी निदान तात्पुरतं तरी bangladesh आत अमेरिका काही खोडसाळपणा करणार नाही असं दिसतंय. आणि काही केलंच समजा तर भारताला दुखवण्यासाठी ते काही करणार नाहीत, कारण सध्या अमेरिकेला, ट्रम्पला जे काही करायचंय ते चीन आणि इराण विरोधात करायचंय. त्यामुळे bangladesh, म्यानमार या ठिकाणी अमेरिकी हस्तक्षेप चालू राहिलाच समजा तर त्याचा रोख तो चीनकडे असणार आहे. आणि याचाच अर्थ असा की भारताने आपल्या चिकन नेकला टायगर नेकमध्ये कन्व्हर्ट केलं तर अमेरिका काही कुरकुर करणार नाही. या बदलत्या स्थितीत आग्नेय bangladesh आत चितगाव बंदरातून चीनी हस्तक्षेप आपण जर हटवू शकलो आणि हे जर आराकान आर्मीच्या सहाय्यानं आपल्याला करता आलं तर उत्तमच. तर त्याची सुरुवात आपण आराकान आर्मीच्या मदतीने काही आठवड्यांपूर्वी केलीच आहे.
लवकरात लवकर Ukraine रशिया युद्ध समाप्ती करणं आणि पॅसिफिक क्षेत्रामध्ये तैवानच्या रक्षणार्थ लक्ष केंद्रित करणं ही आता ट्रम्पची प्राथमिकता होऊन बसलेली आहे. त्यामुळे चीन अमेरिका प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संघर्ष पॅसिफिक क्षेत्रात सुरू होणार असं दिसतंय. trump जरी डीप स्टेट विरुद्ध दंड थोपटून उभा आहे असं वाटत असलं, भासत असलं तरी भास आणि वास्तव यातला फरक कालांतरानं स्पष्ट होईल. कारण डीप स्टेट हा एकसंध एजन्सी नसतो. डीप स्टेट कृती कार्यक्रम देत नसतो, तर टार्गेट सेट करून देत असतो. दोन हजार वीस आणि बावीस चे प्रयोग अयशस्वी किंवा काही अंशी यशस्वी झाल्याच्या पार्श्वभूमीवर दोन हजार पंचवीस मध्ये तिसरा नवा प्रयोग डीप स्टेट मांडू पाहतो असं वाटतंय. फक्त यावेळेस बाटली नवी, दारूची चव किंचितशी वेगळी, पण एकंदरीत पाहिलं तर दारू तीच ठेवली असं दिसतंय. डीप स्टेटला अपेक्षित असलेलं उत्तर उद्दिष्ट यावेळी तरी साधलं जाईल का? कदाचित हो, कदाचित नाही. अर्थात पूर्णपणे साधलं जाईलच असं नाही, कारण या उद्योगात जागतिक समीकरणं आणि संरचनाच पूर्णपणे बदलून जाईल असं मात्र दिसतंय. या सगळ्यात बाबत अनेक तज्ज्ञांची वेगवेगळी मतं असू शकतात, एकवाक्यता होणं शक्यच नाही. पण एक गोष्ट कुणीच नाकारू शकणार नाही आणि ती म्हणजे इंटरेस्टिंग टाइम्स अहेड. या पार्श्वभूमीवर आपण लवकरात लवकर Unlearning करायला शिकलं पाहिजे, निदान नकाशांच्या बाबतीत तरी, कारण खूप मोठ्या प्रमाणात रिमॅपिंग आणि रिशफलिंगचा काळ जवळ येऊन ठेपलेला आहे. धन्यवाद.